नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनासाठी निधीचे वितरण, तर GR निर्गमित. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनकरिता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बीन्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपयोजना, राज्यात PM Shri शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उपयोजना इत्यादी लेखाशीर्षाखाली निधींचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले GR, परिपत्रके, नियमांचे पालन करणे आवश्यक असेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.